अ, आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते अशोक अप्पा काळे. तर अ, तुम्ही कशासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि तुमचं काय काम होतं ते सांगा आधी.
ते मी आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये आलतो आणि मी या ठिकाणी सातत्याने येत असतो. या ठिकाणी बरेचसे जिल्हे आदिवासी कार्य कार्यक्रमासाठी जोडलेले आहेत आणि त्यांच्या प्रश्नासाठी मी सातत्याने येत असतो. परंतु आज आलतो एका विशेष प्रश्नासाठी की गोहे या ठिकाणी निसर्गोपचार केंद्र चालू आहे आणि त्या केंद्राने नवीन नियमानुसार अल्प उत्पन्न गटातल्या नागरिकांचं जे मोफत उपचार यापूर्वी केले जायचे ते आता बंद केलेत आणि या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी मी या कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि आदिवासींच्या प्रश्नासाठी सातत्याने या ठिकाणी मी येत असतो.
हं. अ, माझा एक प्रश्न आहे की नुकताच अ, या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्पाधिकारी यांच्यावर अ, junnar पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, गुन्हा दाखल झाला आहे. तर तुम्ही या ठिकाणी येतच राहतात, तर अ, काय सांगाल या बाबतीत?
हां, एक दोन दिवसापूर्वी junnar या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्याचं सोशल मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून समजलं आणि एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीनं ब्लॅकमेलिंग केलं जातंय ही सर्वसामान्य समाजाला किंवा जनतेला न पटणारी गोष्ट आहे. माझ्या माहितीप्रमाणे सांगतोय की दोन हजार चोवीसच्या दरम्यान या ठिकाणी हे अधिकारी आले. माझ्या माहितीप्रमाणे काय देसाई म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यानंतर या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचा जर कारभार पाहिला, शासनाच्या स्कीमा पाहिल्या तर त्या इतक्या तातडीनं आणि युद्ध पातळीवर राबवले जातात की शासनाचे संपूर्ण कार्यक्रम हे अधिकारी आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचवतात. त्यामुळं आदिवासी समाजाचं समाजाच्या संदर्भामध्ये यांच्या संदर्भात एक एकदम अनुकूल मत आहे आणि इतका चांगला अधिकारी आपल्या कार्यालयाला मिळाला आहे म्हणून हे लोक समाधान व्यक्त करतात. दुसऱ्या बाजूला ही जी केस दाखल झालेली आहे ही काही हितसंबंधातून दाखल झालेली असावी असं मला वाटतंय. ज्यावेळेस त्या केसची पार्श्वभूमी ऐकली, वर्षापूर्वी गुन्हा घडलेला आणि त्या याच्यामध्ये आरोप असा केला जातो की माझ्याकडं अश्लील नजरेने पाहिलं गेलं.
आणि नजर पाहण्याचं किंवा पाहण्याचं मोजमाप कुणी ठरवलेले आहे? शासनाने ठरवलेलं आहे का? अश्लील नजर आहे का चांगली नजर आहे? आणि ह्या आरोपावरती कुठल्याही प्रकारची चौ सखोल चौकशी न करता पोलीस डिपार्टमेंट त्यांच्यावरती विनयभंगाचा केस दाखल करतंय, हे गृह खात्याचं तिसरं आश्चर्य आहे. आणि मग सर्वसामान्य लोकांनी, सामाजिक काम करणाऱ्या लोकांनी किंवा चांगलं काम करणाऱ्या लोकांनी करायचं असं पोलिसांच्या अशा बेपर्वाई गुन्हे दाखल करण्याच्या पार्श्वभूमीवरती काम करायचं की नाही असा प्रश्न एक मोठा निर्माण होतो. आणि म्हणून या आरोपांची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि नजर किंवा पाहणं याच्याबाबत माझी शासनाकडे मागणी आहे की काहीतरी मोजमाप ठरवून घ्या. म्हणजे ज्या महिला भगिनीनं हा आरोप केलेला आहे, अश्लील नजरेने पाहिलं, अश्लील नजरेने पाहिलं म्हणजे त्याचं काहीतरी नियम ठरवले, गॅजेट केलं तर मग महिलांना अधिक सोयीस्कर जाईल की अशा अधिकाऱ्यांना किंवा कोणाला ब्लॅकमेल करायचं की नाही. आणि त्या दृष्टीनं पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा अशा गुन्ह्यांचा तपास करायला सोपं जाईल. आणि म्हणून मला एक सांगायचं आहे, जर अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांवरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत असतील तर निश्चित कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचं खच्चीकरण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याबाबत शासनाने अशा प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहणं गरजेचं आहे. या निमित्ताने मी शासनाला आव्हान करीन की ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये असे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना कायद्याने शासनाने संरक्षण द्यावं.